राजकीय मनुशाही मुर्दाबाद, राष्ट्रवादी मनुशाही मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद.
अरे, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद,
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. करायचं काय? जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. लोकशाहीचा विजय असो, भारतीय राज्यघटनेचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. आर्य लोकशाहीच्या नराधमाचं करायचं काय? जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद.
बाबा साहब के सम्मान में, बाबा साहब के सम्मान में त्या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? आव्हाडाचा निषेध असो.
खाली मुंडकं वर पाय.
या सडक्या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या जातीवादी जितेंद्र आव्हाडाचा
निषेध असो, निषेध असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की.
बाबा साहब के सम्मान में.
भाजपा.